संतोष देशमुखांच्या हत्येला पंच्याहत्तर दिवस उलटलेत आणि पवनचक्कीत झालेल्या अशोक सोनावणे यांच्या मारहाण प्रकरणाला अठ्ठ्याहत्तर दिवस झालेत. कृष्णा आंधळे आजही फरार आहे. C I D S I T आपलं काम करते, पण त्यातून निष्पन्न काहीही होत नाहीये. आरोपींना मकोका लावलाय आणि या कायद्याच्या आडून तपास यंत्रणा एक एक दिवस ढकलून आरोपींना एक प्रकारे मदत करतायत असंच यावरून पाहायला मिळतंय. थोडक्यात काय तर पोलीस प्रशासन खरंच काहीतरी करतंय असं वातावरण निर्माण झालेलं नाहीये. अगदी बीडचे नवे एस पी कवच सुद्धा फेल गेलेत. या संपूर्ण प्रकरणात ज्या पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद होती त्या सगळ्यांना निलंबित करणं गरजेचं होतं, पण तसं झालेलं नाहीये. अजूनही वाल्मिक कराड किंवा खुन्यांचे मित्र असलेले पोलीस अधिकारी अजूनही या केसशी संबंधित विभागांमध्ये नोकरी करतायत. हे अधिकारी कोण आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तसंच त्यांची भूमिका संशयास्पद का आहे तेही सांगणार आहोत. पण आता नवीन घडामोड ही आहे की मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केजच्या तहसीलदारांना एक निवेदन दिलंय. त्यात त्यांनी सात प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. या मागण्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत मान्य झाल्या नाही तर अख्खं मस्साजोग गाव अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. या मागण्या काय आहेत हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्यासोबतच पोलिसांची या प्रकरणात असलेली संशयास्पद भूमिका सुद्धा मी तुम्हाला अत्यंत विस्तृतपणे उलगडून सांगणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला कृपया शेवटपर्यंत पहा आणि Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. राजेश पाटील, रमेश घुले, प्रशांत महाजन ही नावं ऐकली असतील. हे केज आणि वाशी पोलीस स्टेशनचे पी आय. आता या तीनही पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करण्याची मागणी धनंजय देशमुख यांनी त्या निवेदनात केली आहे, जे निवेदन त्यांनी केजच्या तहसीलदारांना दिले. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे केज आणि एकंदरीतच बीड आणि परळीचे पोलीस आकाच्या दबावाखाली होते आणि संतोष देशमुखांच्या हत्येच्या वेळेस पोलिसांचा अक्षम्य हलगर्जीपणा कारणीभूत होता हेही समोर आले. आता या तिघांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात नेमका काय रोल आहे हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बीडला नवा एस पी देऊन खरंच फायदा झाला आहे का? संतोष देशमुखांच्या खुन्यांचं पोलीस संरक्षण करत आहेत का? अशा प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपल्याला मिळतील. मात्र त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा इतिहासात जायला लागेल. तारीख सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. अवाना पवन ऊर्जा प्रकल्पात खंडणी मागायला वाल्मिक कराडची माणसं गेली. तिथे त्यांनी अशोक सोनावणे या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. सोनावणेने याविरोधात पोलीस स्थानकात धाव घेतली. त्यांनी पी आय प्रशांत महाजन यांना ॲट्रॉसिटीसाठी आपली तक्रार दाखल करून घ्या म्हणून विनवण्या केल्या. प्रसंगी पाय धरले, मात्र त्यांनी तक्रार दाखल करायला नकार दिला. जर त्यावेळेस तक्रार दाखल झाली असती तर संतोष देशमुख यांचे प्राण वाचले नसते का? दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस संतोष देशमुखांचं अपहरण झालं. त्यांची कार थांबवून त्यांना पळवून देण्यात आलं. त्यावेळी कारमध्ये देशमुखांसोबत शिवराज देशमुख होता. संतोष देशमुख यांना मारहाण होत होती त्यावेळेस शिवराज देशमुख यांनी धनंजय देशमुख यांना फोन केला होता आणि मग विष्णू चाटे याच्या मोबाईलवरती माझ्या भावाला सोडा असे अनेक फोन देशमुख बंधूंनी केले.
शिवराज देशमुख पोलीस स्थानकात आपली तक्रार नोंदवून घ्या असं सांगत असतानाही त्यांना तिथे फक्त बसवण्यात आलं आणि जेव्हा संतोष देशमुख मयत झाले असं समजलं तेव्हा शिवराज यांच्याकडनं अपहरणाचा गुन्हा दाखल करून घेतला. म्हणजे आरोपी कोण आहेत हे माहिती असूनही प्रशांत महाजन यांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही. ज्यावेळेस मारहाण होत होती त्यावेळेस दखल घेऊन जर कारवाई केली गेली असती तर संतोष देशमुख यांचा जीव वाचू शकला असता. केजचे पी आय राजेश पाटील तर विष्णू चाटेच्या संपर्कात सर्रास असल्याचं आपल्याला एका सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये पाहायला मिळालं होतं. आणि आता तिसरे police P I Ramesh Ghule, ज्यावेळेस संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचा केज पोलीस पाठलाग करत होते तेव्हा केज पोलिसांनी वाशीचे पी आय रमेश घुले यांना फोन करून आरोपी वाशीच्या दिशेनं येत असल्याचं कळवलं होतं. आरोपींची काळी स्कॉर्पिओ वाशीच्या पारा चौकात येताना तिथनं शंभर मीटर अंतरावरती असणाऱ्या वाशी पोलीस स्थानकासमोरून गेली. मग त्याच रस्त्याच्या दोन्ही बाजूने पोलीस आपला पाठलाग करतायत हे समजताच मग या सहा आरोपींनी आपली काळी स्कॉर्पिओ थांबवली आणि ते पसार झाले. ते पसार झाल्यावरती काही मिनिटांनी मग वाशी पोलिसांनी पाठलाग केल्याचा बनाव उभा केला. आरोपी नाल्यातनं पळाले आणि पसार झाले. आता या तीन पोलिसांचा या घटनेत प्रत्यक्ष सहभाग आहे हे यावरून उघड होतं. यातल्या राजेश पाटीलला निलंबित करण्यात आले. रमेश घुले अद्यापही वाशी पोलीस ठाण्यात कार्यरत आहे, तर प्रशांत महाजन यांची बदली बीडला करण्यात आली. आता मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केलेल्या त्या सात मागण्या काय आहेत त्यावरती एक नजर टाकूया. पहा, मस्साजोगच्या नागरिकांच्या मागण्या नेमक्या काय आहेत. पहिली मागणी पी आय महाजन आणि P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सह आरोपी करणं. दुसरी मागणी आहे फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करणं. मागणी क्रमांक तीन, वाशी पोलीस स्टेशनचे P I Ghule, police constable Dilip Gitte, head constable Gorakh Phad, head constable Datta Bikkad यांचे सी डी आर तपासा आणि त्यांना सह आरोपी करा. मागणी क्रमांक चार, आरोपी फरार करण्यात मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी वायबसे दाम्पत्य, कोरेगावचे बालाजी तांदळे, सांगवीचे संजय केदार, आंधळेवाडीचे सारंग तांदळे यांची चौकशी करून त्यांना सह आरोपी करावं. मागणी क्रमांक पाच, शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी. मागणी क्रमांक सहा, फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालावी. आणि सातवी आणि अत्यंत महत्त्वाची मागणी, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कुणाच्या सांगण्यावरनं राजेश पाटील गाडी कळंबच्या दिशेनं नेत होते याची चौकशी व्हावी. या मागण्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत मान्य झाल्या नाहीत तर अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं मस्साजोगच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मुळात तपास भरकटत चाललाय, न्याय मिळणार की नाही अशी शंका यावी असं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. याला सर्वस्वी जबाबदार म्हणजे बीड परळीचे पोलीस आणि C I D S I T सारख्या तपास यंत्रणा. कारण सध्या पोलिसांची या प्रकरणातली भूमिका पाहता फक्त मस्साजोगचेच नाही तर राज्यातल्या जनतेमध्येही अजूनही विश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं नाही हे वास्तव नाकारता येत नाही. तपास यंत्रणा अपयशी ठरत असतील तर संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात यावा अशी मागणी पुढे आली तर त्याचं नवल वाटू नये. सुप्रिया सुळे आल्या, त्यांनीही राजकारणापलीकडे हा मुद्दा असल्याचं सांगितलं. त्यांनीही अजूनही सीबीआयची चौकशी मागणी केलेली नाहीये. राज्यात काँग्रेस पक्षाला पोलिओ झालाय, त्यांच्याकडून अशा प्रकरणात ठाम भूमिकेची अपेक्षा करणं चुकीचं ठरेल. पवार गटाच्या फक्त सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाडच बोलतायत, पण त्यांनीही तपास यंत्रणेच्या प्रगतीवरती प्रश्नचिन्ह उभं केलेलं नाहीये.
त्यांच्यासाठी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय देणं महत्त्वाचं नाही, तर धनंजय मुंडेंना अडचणीत आणण्यासाठीचा हा मार्ग महत्त्वाचा आहे. सुरेश धस हा मुद्दा धसाला लावतील असं वाटतंय, पण त्यांची भूमिका सुद्धा तळ्यात मळ्यात अशी दिसते. कधी ते मुंडेंना भेटतात, कधी त्यांच्यावरती आरोप करतात, त्यामुळे त्यांचीही धरसोड वृत्ती संशयाचं वातावरण तयार करते. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत मस्साजोगच्या नागरिकांच्या मागण्या मान्य होतील का? कृष्णा आंधळे पोलिसांना सापडणार का? महाजन, पाटील आणि घुले या तीन पोलिसांना सह आरोपी केलं जाणार का आणि त्यांनाही मकोका लावला जाणार का? मकोकामध्ये चार्जशीट दाखल करायला सहा महिन्यांचा अवधी मिळतो, तसंच आरोपींना बेलही मिळत नाही. त्यामुळे तर सी I D आणि एस I T निवांत नाहीत ना. देशमुखांच्या खुन्यांना आणि वाल्मिक कराडला व्ही I P treatment मिळते हा धनंजय देशमुख आणि सुरेश धसांचा आरोप खरा आहे का? जर तसं असेल तर या केसचं भवितव्य काय असेल? अजूनही दोषी पोलिसांना बडतर्फ का केलं नाही, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.